बापरे मित्रांनो, इथे आपण गुळाचं पावडर घेतलेलं आहे, गुळ खिसून घेतलेला आहे बारीक. आणि हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आपले पिले निघालेले आहेत. आणि बघूया, काल संध्याकाळी मित्रांनो एक नऊ ते दहा पिले निघाले होते. आपण एकूण अठरा अंडे ठेवली होती. तर अठरा अंड्यापैकी आता किती पिले निघाले ते बघूया. काल तर दहा निघाली होती, रात्रीमधून आणखी निघतील असं होतं. बघू आता किती निघाले मित्रांनो, चला तर बघूया. बापरे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, सगळ्या अंड्यातून पिल्ले निघालेले आहेत. सगळ्या अंड्यातून मित्रांनो अठरा आपण अंडे ठेवली होती आणि अठराला अठरा पिल्ले निघालेली आहेत. तुम्ही पाहू शकता, हे ब्राउनिश जे कलर दिसते तो ह्या ब्लॅकवाल्या ह्याचा आहे, म्हणजे कडकनाथचा तो अंडा होता. आणि जस्ट सगळ्यात शेवटी एक निघालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, व्यवस्थित आणखीन सुकलेलं नाही. आणि हा बघा कसा बसला आहे मित्रांनो, आणि <laughs> खूप खुश आहे का तर खूप सुंदर गोंडस मस्त एकदम प्युअर गावठी कोंबडीची पिलं आपल्या इकडे निघालेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर पिलं निघालेली आहेत मित्रांनो, एक नंबर. आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळालेला आहे आपल्या कोंबडीचा. कोंबडी मोठी होती वयाने बऱ्यापैकी, वय झालं, जास्त वय पण नाही तिचं खरं तर, एक वर्ष दोन वर्षाची असेल, वर्ष दीड वर्षाची. पटाडी होती त्यावेळेस मी आणलो होतो चार पाच महिन्याची, आणि मस्त अंडे घालायची, पण गरीब होती आणि तिला मारलून बऱ्यापैकी कोंबड्याने तिचे पंख काढले होते मित्रांनो. तर आता ती व्यवस्थित झाली होती आणि तिला आत्ता जस्ट अंड्यावरती बसवल्यानंतर इतकी पिलं मिळालेली आहेत. आणि हे सगळी पिलं मित्रांनो आपल्या घरच्या कोंबडीचे आहेत, एक पण को अंडा आपण बाहेरून आणलं नव्हतं. आणि पटडीच्या पहिल्या वेळेस अंडे जे निघतं, पहिल्यांदा जे अंडे देतात पटड्या, त्या अंड्यांमधून ही पिलं निघाले आहेत मित्रांनो. आपल्याच घरचे पठ्ठे जे की पहिल्यांदाच मोठे झाले होते, जस्ट जवान पठ्ठे, आणि कोंबड्या पण पूर्ण जवान असलेल्या, जस्ट आत्ता पहिल्यांदा अंडी घालत असलेल्या, तर अशा कोंबडीचे ही पिलं जस्ट पहिल्या वेळेसची पिलं निघालीत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पिलं आहेत, आईसाठी त्याच्या किती ओरडत आहेत. मस्त उन्हाला बघा कसं बसलेले आहेत हे पिलं. आणि कलर तुम्ही बघू शकता, मल्टी कलरमध्ये हे आपले पिलं झालेले आहेत. बघू नंतर कसे होतात. तर मला तर खूप आवडली ही पिलं. अरे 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 कोंबडीच्या खाली ठेवायला पाहिजेत, जास्त ऊब महत्त्वाचे आहे. तर बऱ्यापैकी पिलं सुकलेले आहेत मित्रांनो, आपण मोजूया. हे दोन सगळ्यात शेवटी निघालेलं हे, आणि हा दुसरा, हे नंबर, हे तीन, हे चार, हे पाच, हा सहा, सात, आठ, नऊ, दहा, हे अकरा, हे बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि हे कडकनाथचं अठरा. कडकनाथच्या आपल्या दोन कोंबड्या आहेत पटड्या, तर त्या दोघींपैकी एकीचं अंड होतं मित्रांनो, आणि त्या अंड्यामधून त्यासारखंच एक ब्लॅकिश कलरचं एक पिलू निघालेलं आहे मित्रांनो. आणि बघा कोंबडी तोंडाने आ करत आहे, तिला थोडंसं पाण्याची पण गरज आहे. हा जो टाईम असतो सकाळचा मित्रांनो, तर तिला सोडण्याचा असतो. तुम्ही बघू शकता पिलं किती सुंदर आणि मस्त निघालेले आहेत. आणखीन त्यांना एक घंटाभर आपण असंच ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे बीट वगैरे केलेलं आहे पिलांनी बऱ्यापैकी, सगळ्या जास्त पिलांनी तर बीट केलेली आहे. त्यांना आता गुळाचं पाणी आणि थोडंसं मल्टीव्हिटॅमिन या दोन गोष्टी आपल्याला लगेचच द्यायच्या आहेत मित्रांनो. आणि नंतर मग त्यांना तांदूळ द्यायचे आहेत. आता उन्हाळा थोडंसं लागत आहेत, बघा काळं पिल्लं तुम्ही बघू शकता, त्याला ऊन लागत आहे आणि ते थोडंसं तोंड आ करून लागत होतं आत्ता जस्ट. तर आता आहे ना आपण परत खाली नेऊन ठेवणार आहोत. जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे पिलं आण आणली होती बाहेर. थोडा वेळ आणखीन कोंबडीच्या खाली ऊब घेतील आणि स्ट्रॉंग बनतील मित्रांनो. आणि नंतर मग आपण ह्यांना लगेचच थोड्या वेळाने खायला सोडणार आहोत बाहेर. चला मित्रांनो, इथे आपण गुळाचं पावडर घेतलेलं आहे, गुळ खिसून घेतलेला आहे बारीक, आणि इथे तांदळाच्या कण्या घेतलेल्या आहेत. तांदूळ अख्खा होता माझ्याकडे, त्याला मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आणि इथे मल्टीव्हिटॅमिन आणि एक प्लेट आणि पाणी. तर मित्रांनो आपल्याला हे आता आपल्या पिलांना द्यायचं आहे. पहिला खुराक जो आहे पिलांचा तर तो हा आहे मित्रांनो. तर चला आता देऊया पे पिलांना आपल्या. तर मित्रांनो आपण गूळ घेतलेला आहे आणि इथे थोडंसं मल्टीव्हिटॅमिन घेतलं आहे मित्रांनो, एकदम कमी क्वांटिटीमध्ये. आणि आता आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे गूळ पावडर, हे पाणी आणि हे मल्टीव्हिटॅमिन. तर मित्रांनो आपल्या पिलांना पहिल्यांदा आपण गूळ आणि मल्टीव्हिटॅमिन देत आहोत. चला आता पिलं आणूया, खूप वेळ झाला यांना. आणि बघा पिलं कसे टणटणीत झालेत मित्रांनो. फक्त ऊब पाहिजे असते मित्रांनो पिलांना. सगळे पिलं सुकलेले आहेत. आता आपण पिलं सगळे खाली टाकूया.
तर मित्रांनो सगळी पिलं आलेली आहेत. एकूण अठरा पिल्लं आपल्याकडे झालेली आहेत, प्युअर गावठी कोंबडीची पिल्लं. आणि कलर पण सुंदर सुंदर असे कलर झालेले आहेत. आणि आता ह्यांना आपण इकडे तांदूळ टाकूया. या या खा. तर मित्रांनो प्रशिक्षण इथे चालू झालेलं आहे कोंबडीचं त्यांच्या पिलांना. तर मित्रांनो कोंबडी खूप सुंदर आहे आणि जास्त ॲक्टिव्ह आहे. पिलांना बघा खायला शिकवत आहे ती. आणि पिलं पण आता एक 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 दाणा वेचत आहेत. बऱ्यापैकी चोवीस तास झालेत मित्रांनो काही पिलांना जन्मून. चोवीस तासापर्यंत आपण त्यांना काही खायला नाही दिलं तरी सुद्धा चालतं, काहीच त्यांना फरक पडत नाही. का तर त्यांच्या पोटामध्ये ऑलरेडी अंड्याचा जो बलकाचा जो भाग असतो तो थोडासा असतो मित्रांनो, आणि ते बऱ्यापैकी सर्वाईव्ह करू शकतात. आता इथे समजत नाही मित्रांनो, शेवटी निघालेलं जे पिलू होतं ते कोणतं होतं ते कळत नाही, का तर ते सगळे बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तर आता त्यांना आपण तांदूळ तर टाकलेले आहेतच, आता पाणी कोंबडीला प्यायला देऊ मित्रांनो. कोंबडी पण तणावाखाली झालेली आलेली असते आणि गुळ गुळामध्ये मिनरल्स असतात आणि आपण वरून विटामिन्स दिलेलं आहे मित्रांनो. आणि हे खाली जे बसलेलं आहे ते सगळ्यात शेवटचं पिलू होतं, ते पण सुकून एकदम व्यवस्थित झालेलं आहे मित्रांनो. आणि एक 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 दाणा उचलत आहेत पिलं. कोंबडी पण खाईल थोडंसं, पिलांना पण खाऊ घालेल. आणि नंतर आपल्याला प-, पाणी पाजवायचं मित्रांनो या पिलांना, आणि पाजवून परत आणखीन सोडून द्यायचे. परत अजून दोन तासानंतर तीन तासानंतर आणखीन यांना सोडायचं मित्रांनो. आज सगळ्यांनाच खायला येणार नाही, कोणीतरी एक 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 दाणा उचलेल. आणि पाणी पण थोडंसं पाजवायचं, त्यामुळं काय होतं त्यांची विष्ठा जी आहे ती विष्ठा बाहेर येते. आणि पाणी पिल्यामुळं मल्टीव्हिटॅमिनचं पाणी आणि गुळाचं पाणी, मिनरल्स आणि खनिजं, सॉरी खनिजं आणि विटॅमिन्स जीवनसत्वे, तर हे सगळं त्यांना मिळतं मित्रांनो. आणि ते त्यांची रोगप्रतिकारशक्ती जी असते ती वाढते आणि बॉडीला ताकद मिळते मित्रांनो त्यांच्या, आणि पिलं तंदुरुस्त असतात. आणि नंतर मग आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लिक्सेन पावडर दोन तीन वेळेस दिल्यानंतर पिलांना कुठल्याही प्रकारचा आजारसुद्धा होऊ शकत नाही मित्रांनो. तर आपण हे पाणी द्यायचं आहे, एक एक पिलू पकडायचं आहे आणि त्यांची चोच पाण्यामध्ये बुडवायची आहे मित्रांनो. तर आपण त्यांना देऊया, पहिल्यांदा ह्याला घेऊया. बघा, फक्त चोच बुडवायची, आपोआप ते पाणी पितात नंतर मित्रांनो. त्याच्या नाकात पाणी गेलं थोडंसं, हे बघा पाणी पित आहे ते. हा, पाणी पिल्यानंतर लगेचच विष्ठा करतात मित्रांनो. तर एक एक करून मी सगळ्यांना पाणी पाजवतो आणि खायला पण घालतो मित्रांनो कोंबडीला. चला थोड्या वेळानंतर भेटूया. बघा कसे मस्त खात आहेत, एक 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 दाणा उचलत आहेत मित्रांनो. तांदूळ थोडेसे मोठे होते त्यामुळे त्यांना मिक्सरला बारीक केलेलं आहे मी, त्यांना उचलता येतील असे छोटे छोटे दाणे बनवलेले आहेत तांदळाचे.
तर मित्रांनो, या कोंबडीला आपण पहिल्यांदाच अंड्यावरती बसवलं होतं आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये खूप चांगला रिझल्ट दिला, शंभर टक्के रिझल्ट निघाला. अठराला अठरा पिल्लं निघाली मित्रांनो. आणि हे पिल्लं तुम्हाला कशी वाटले ते सांगा. आणि प्युअर गावठी पिल्लं आहेत मस्त एकदम. तर तुम्हाला हा व्हिडिओ पण कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. Thank you.